ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलगा येथे डॉल्बीच्या दणदणाटात गणेश विसर्जन. सदलग्यात सार्वजनिक गणेशोत्सवातील गणेश मूर्ती विसर्जनाची भव्य मिरवणूक डॉल्बीच्या दणदणाटात, लेसर किरणांच्या झगमगाटात, फॉगच्या धुरात थिरकणाऱ्या तरुणाईंच्या नृत्य आविष्कारात मोठ्या जल्लोषात पार पडली. पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता.
गोल्डन गणेश मंडळ, NG group, GS group, Morya group, KGM group, JSTM group, BS group, dragon boys, Sadalga Samrat, black panthers, Hindu Galli, Kumbhar Galli, tiger group आणि आणखीन एक अशा 14 सार्वजनिक गणेश मंडळांच्या एकत्रित विसर्जन मिरवणुकीत तरुणाई थिरकत होती. संध्याकाळी 5च्या सुमारास सर्व गणेश मंडळे महावीर सर्कल, छत्रपती शिवाजी महाराज सर्कलमधून चन्नम्मा सर्कल, यल्लम्मा मंदिर, दर्गा चौक, गांधी चौक, नगरपालिका कार्यालय, झेंडा चौक, मोठी वेस, मारुती मंदिर अशा मार्गाने विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रात आणि कर्नाटकात देखील सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेशमूर्ती विसर्जन प्रघाताप्रमाणे अनंत चतुर्थी दिवशी होते. त्याप्रमाणे पुढे 4 दिवसानंतर मोठमोठ्या शहरांमध्ये व्यस्त असलेले डॉल्बी मोकळे झाल्यानंतर सदलग्यातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेश मूर्ती विसर्जनासाठी आपसूक उपलब्ध झाल्या आणि एकत्रितपणे भव्य मिरवणूक काढण्यात आली. दर्गा चौकातील प्रशस्त आवारात हजारोंच्या संख्येने तरुणाई डॉल्बीच्या दणदणाटात, लेसर प्रकाश किरणांच्या झगमगाटात, रंगबेरंगी फॉगच्या धुरात थिरकत होती. सदलग्यातील स्थानिक तरुण आणि नागरिकांच्या शिवाय बाहेर गावाहून देखील मिरवणुकीचा आनंद घेण्यासाठी लोक आले होते. शासकीय आदेशानुसार रात्री 11च्या आत विसर्जन मिरवणूक संपवणे बंधनकारक असल्याने नियमांचे काटेकोर पालन करून वेळेत विसर्जन मिरवणूक 10:15च्या सुमारास संपवली आणि दूधगंगेच्या पात्रात उत्सव मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून तात्यासाहेब कदम.